आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे शहर पोलीस दलातील लोणीकंद पोलीस स्टेशन हद्दीतील वाघोली, भावडी तसेच आसपासच्या भागात दहशत माजवून नागरिकांना त्रास देणाऱ्या अभिलेखावरील 21 वर्षीय सराईत गुन्हेगाराला 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलं आहे. रोहित उर्फ घोड्या सुनील चव्हाण, वयवर्ष 21, राहणार जाधव वस्ती, भावडी रोड, वाघोली, पुणे असं तडीपार करण्यात आलेल्या सराईताचं नाव आहे. याबाबत लोणीकंद पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित चव्हाण यांच्या विरोधात लोणीकंद पोलीस स्टेशनमध्ये बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणे, दुखापत करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे, नुकसान करणं असं गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सार्वजनिक शांततेस व सुव्यवस्थेत धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने त्याच्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाई करणं आवश्यक बनले होते. त्यामुळे लोणीकंद पोलिसांनी सदर आरोपीच्या विरोधात तडीपारीचा प्रस्ताव तयार करून पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 यांच्याकडे पाठवला होता. प्रस्तावाचं अवलोकन करून पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर यांनी पुणे शहर व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय पुणे जिल्हा कार्यक्षेत्रातून पुढील 2 वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश दिले. सदरील आदेश 26 जून 2024 पासून पुढील 2 वर्षाकरता आहेत. सदरची कामगिरी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर, सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणीकंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, अंमलदार प्रशांत कापुरे, सागर कडू, शुभम सातव यांनी केली आहे.